जेव्हा आपण त्यांच्यावर खरी श्रद्धा ठेवतो तेव्हा ते आपला हात धरून आपला मार्ग दाखवतातच. डोळे मिटून शांत बसलेलो असताना अचानक मला भास झाला की कोणीतरी माझ्या खांद्यावरती हात टाकलाय आणि माझ्या कानात हळूच बोलतोय, भिवू नको रे, मी आहे ना. हे शब्द कानावर पडले आणि माझ्या अंगावर काटाच आला. श्री स्वामी समर्थ. तुमच्यावर कधी असा प्रसंग आला आहे का जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटतं, पण त्याच वेळी एक अदृश्य शक्ती तुमचं रक्षण करते आणि तुम्हाला त्यातून अलगद बाहेर काढते? असाच एक विलक्षण अनुभव आलेला आहे आमचे साताऱ्याचे फॅमिली फ्रेंड आणि स्वामी भक्त गणेश पाटील यांना. ही गोष्ट आहे काही वर्षांपूर्वीची. गणेश यांचा चांगला चाललेला व्यवसाय अचानक कोलमडू लागला. इतका कोलमडू लागला की त्यांना त्यातून उभं राहणं शक्य नव्हतं. जशी त्यांच्यावर वेळ वाईट आली तसे त्यांचे नातेवाईक आणि त्यांचे मित्रमंडळी त्यांच्यापासून लांब होऊ लागले. घरात पण त्यांच्या भरपूर तणाव वाढला. इतका वाढला की त्यांना काही सुचत नव्हतं. ते पूर्णपणे खचले गेले होते. अशातच एक दिवस त्यांनी गाडीचा स्टार्टर मारला आणि काही विचार न करता घराच्या बाहेर पडले. कुठे जायचं होतं, काय जायचं होतं त्यांना माहिती नव्हतं. मनात फक्त विचार चालू होते. आजही त्या प्रसंगाबद्दल सांगताना ते थरथरत आणि म्हणतात की मला माहित नाही ते कसं काय, पण माझ्या नकळतपणे मी अक्कलकोटला पोचलो हे खरं. तिथे पोचल्यावरती मी स्वामीच्या मंदिरात गेलो. स्वामींच्या मूर्तीसमोर मी डोळे मिटून शांत बसलो. डोळे मिटून शांत बसलेलो असताना अचानक मला भास झाला की कोणीतरी माझ्या खांद्यावरती हात टाकलाय आणि माझ्या कानात हळूच बोलतोय, भिवू नको रे, मी आहे ना. हे शब्द कानावर पडले आणि माझ्या अंगावर काटाच आला. दुसऱ्या दिवशी मी समाधानाने घरी आलो आणि आश्चर्य म्हणजे काही दिवसातच मला एक नवीन मोठा प्रोजेक्ट मिळाला. इतका मोठा प्रोजेक्ट मिळाला की त्यातून माझी आर्थिक परिस्थिती ही हळूहळू सुधरू लागली. माझी आर्थिक परिस्थिती ही हळूहळू सुधरून मी पूर्वपदावरती येऊ लागलो. त्या दिवसानंतर मी दररोज स्वामी समर्थ म्हणत दिवसाची सुरुवात करू लागलो. आज तो दिवस आहे आणि आजचा दिवस आहे. मला कुठल्याही गोष्टीची कमी पडलेली नाही आणि मी एकदम सुखात आहे. मला आता ठाम विश्वास आहे की जेव्हा सगळी दारं बंद होतात तेव्हा स्वामी समर्थ आपल्यासाठी एक नवीन दार उघडतात. मित्रांनो, गणेश पाटील यांच्यासारखे हजारो स्वामी भक्त आपल्या समाजात आहेत, जे स्वामींनी त्यांचं आयुष्य कसं बदललंय हे आपल्याला भक्तिभावाने सांगत असतात. त्यांच्या सांगण्यावर असं समजतं की स्वामी समर्थ फक्त देव नाही, ते एक अनुभव देणारी ऊर्जा आहे. जेव्हा आपण त्यांच्यावर खरी श्रद्धा ठेवतो तेव्हा ते आपला हात धरून आपला मार्ग दाखवतातच. तुम्हालाही कोणाला स्वामी समर्थांबद्दल काही अनुभव आला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय.